आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराजांच्या कृपाशीर्वादाने आणि पूज्य आदर्श ऋषीजी महाराज यांच्या अनमोल मार्गदर्शनाने आनंदऋषीजी हॉस्पिटल निरंतर मानव सेवा करत आहे. या सेवा कार्याशी जोडले जाणे खरोखरच खूप मोठे भाग्याचे आहे. भविष्यातही आरोग्य संपन्न महिला शक्ती साकारण्यासाठी योगदान देऊ आणि या आरोग्य सेवा कार्याचा विस्तार करू, असे डोनेट फर्स्ट संस्थेच्या स्नेहल अभय बरमेचा म्हणाल्या. राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत स्त्रीरोग आणि गर्भवती महिला आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. Donate First helping people around Jain community या महिलांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या संस्थेच्या सहकार्याने आयोजित या शिबिराचे उद्घाटन अपर्णा भरत बागरेचा, स्नेहल अभय बरमेचा, भावना सुनील छाजेड, दीपिका कमलेश छाजेड, ऋतू लोढा आणि सभासद महिलांच्या हस्ते झाले. या प्रसंगी जैन social फेडरेशनचे संतोष बोथरा, माणकचंद कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र मुथ्था, डॉक्टर सोनल बोरुडे आदी उपस्थित होते. या शिबिरात सुमारे एकशे ऐंशी महिला रुग्णांची तपासणी करण्यात आली.
आचार्य भगवान मानवता के मसीहा के नाम से जाने जाते हैं और वही मानवता सेवा जो कार्य आज आनंद ऋषि जी हॉस्पिटल ने बहुत सालों पहले खड़ा किया था, जिसमें प्रेरणा थी पूज्य आदर्श ऋषि जी महाराज साहब और उनकी नींव को लेकर जो जैन social फेडरेशन ने यह कार्य दिन रात मेहनत करके शुरू किया है और यहाँ के सभी डॉक्टर्स, सब नर्सेस और सब कर्मचारी जो दिन रात सेवा समर्पण यहाँ पर दे रहे हैं, इसी के नतीजे आज इतना बड़ा ये आनंद ऋषि जी हॉस्पिटल हम सबको नजर आता है। और सबसे बड़ी बात, ये मुझे तो लगता है ये हॉस्पिटल नहीं है, भैया का सुनने के बाद ऐसे लग रहा है कि ये सेवा का हाउस है। यहाँ पर सेवा ही दी जाती है और समर्पण के साथ पूरी तरह से सेवा को मंदिर बना गया है। इसलिए ये हॉस्पिटल पूरे maharashtra में नहीं, पूरे भारत में बहुत अच्छे से अपने नाम कमा रहा है। और भैया, आपको मैं आश्वासन देती हूँ कि जो आपकी इच्छा है वो हम बहुत सभी लेडीज, सभी महिलाएं मिलकर जल्द से जल्द पूरा करेंगे और आपके साथ हम हमेशा खड़े रहेंगे। आपको कभी भी हम मौका नहीं देंगे कि ये नहीं किया या वो नहीं किया, हम आपके साथ हमेशा ही रहेंगे। और ऐसा लगता है कि मानवता सेवा के लिए जो हाथ आगे आते हैं, वो जैसे प्रार्थना के लिए हाथ आगे आते हैं, प्रार्थना के लिए जुबान जुड़ती है, वैसे ही मानवता सेवा के लिए जो कार्य करते हैं वो भी धन्य धन्य ही हो जाते हैं। तो पूज्य आनंद ऋषि जी महाराज साहब की प्रेरणा लेकर और पूज्य आनंद ऋषि जी महाराज साहब की कृपा हम पर भी बरसे और हम भी आपके साथ जुड़कर इस कार्य को आगे से आगे बढ़ाएं, इसी भावना से आपने जो हमें सेवा करने का मौका दिया, बहुत बहुत धन्यवाद। छोटा सा मौका है पर हम उसको आपके साथ और आगे बढ़ाएंगे. धन्यवाद.
एक म्हटलं जातं, when I die who will cry. एक रोबिन शर्माचं एक पुस्तक आहे, त्यामध्ये लिहिलं आहे का मी मेल्यानंतर कोण रडेल, तर त्यासाठी ते कोणी रडेल ना, तर त्यासाठी ते असंख्य लेडीज आपल्यासाठी काम त्यानंतर करतील, बरोबर आहे ना. त्या लेडीजसाठी तुम्ही आता एकशे ऐंशी तुमच्या लेडीजचा ग्रुप आहे, एकशे ऐंशी मधून ऐंशी करतील किंवा चाळीस करतील, वीस करतील, एकदा सुरुवात करा. ज्यावेळेला लेडीजला प्रॉब्लेम येईल किंवा प्रेग्नन्सी येईल आणि पैसे नाही आहे, घरामध्ये असंख्य अडचणी आहे, त्यावेळेला they should remember की डोनेट फर्स्ट लेडीज आहे ना, कोण कुठे आहे त्यांना शोधा आणि त्यांचा, त्यांच्या मार्फत आमचं काम करून द्या. हे एवढं मोठं काम होईल होईल तर नगर शहर किंवा तुमचा ग्रुप हा पूर्ण महाराष्ट्रात त्यासाठी they should know. तर लेडीजच्या प्रॉब्लेमसाठी एक ग्रुप, एक महिलांचा ग्रुप करतोय आणि लेडीज लेडीजची अटॅचमेंट असते ना, तर लेडीज लेडीजशी जी काही प्रॉब्लेम असतात तर ते त्यांना इतके इझिली सांगू शकतात, ते जेंट्स नाही करू शकत. म्हणून आम्ही लोक त्या आम्ही अशा प्रकारचे शेकडो कॅम्प केलेत, पण त्या कॅम्पचा सक्सेस रेट आहे ना, तो तुम्ही ज्या हातात घ्याल ना तर तो खूप जास्त राहील. ते समाधान फक्त दिया लाईटिंगसाठी नाही, एक दिया लाईटिंगसाठी नाही, हे कुपोषित बालक होऊ नये, ते मुलं चांगल्या अवस्थेत त्यांचा जन्म व्हावा, किंवा त्या घरामध्ये एक जर कुपोषित बालक राहिलं तर पूर्ण घर कसं हे होऊन जातं, खराब होऊन जातं. त्यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी इंटेन्शनली ज्या दिवशी मला स्नेहलचा फोन आला तर इंटेन्शनली आमच्या डोक्यात ती ट्यूब पेटली, म्हणजे त्यापूर्वी नव्हतं, पण ज्या दिवशी फोन आला तर असं मला वाटलं की ही एवढी मोठी शक्ती आपण का नाही यामध्ये आपण काम करून घेऊ शकतो. तर आणि आपलं रुटीन सांभाळून रुटीन सांभाळून तुम्ही काम करा. एक महिना, दोन महिने, तीन महिने कंटिन्युअस आपला व्हॉट्सअप ॲड राहतील. व्हॉट्सअप ॲड करायला पण तुम्हाला आमची एजन्सी काम करेल, मग तुम्हाला त्यासाठी पण एक रुपया पण त्यांना फक्त मॅटर द्या, दर महिन्यात असे कॅम्प करा. हे मंदिर तुमचं आहे, हे हॉस्पिटल तुमचं आहे, फक्त तुम्ही काम करा. बाकी सगळ्या फॅसिलिटीज इथे आहे. एक रुपया तुमच्याकडून कोणतेही कोणी मागणार नाही. तुम्ही त्या लेडीजपर्यंत पोहोचा आणि त्या लेडीजचं काम करा. एक शंभर लेडीज एकदा तुमच्यापर्यंत आल्या, तुमच्या माध्यमाने झाल्या ना, मग ते mouth publicity is the best medicine. Mouth पब्लिसिटीने ते लोक येतील तुमच्याकडं. ज्यांना प्रॉब्लेम आहे, त्यांना कॅन्सर असून द्या, त्या कॅन्सरवाले इथे घेऊन या. त्यांना बाकीचे लेडीज प्रॉब्लेम असून द्या, त्यांचे वेगवेगळे गायनाचे ऑपरेशन असतील, सगळे इथे घेऊन या, सगळे इथे करू. फक्त तुम्ही you have to decide, तुम्हाला पहिले ते सगळं ठरावं लागेल. या आचार्य आनंद ऋषी महाराजांच्या या स्मृती निमित्त आपण असे वेगवेगळे कॅम्प करतो आणि हे कॅम्प करून संपूर्ण जिल्ह्यामधल्या लोकांसाठी करतो. हे कॅम्प फक्त दिया लाईटिंग किंवा फोटोग्राफीसाठी नाही, त्या अंतिम घटकापर्यंत ही सेवा पोहोचली पाहिजे. आणि आचार्यश्रीजींचं स्वप्न साकार करण्याचं जे महत्त्वपूर्ण कार्य आहे त्यासाठी आम्ही पूर्वीपासून करतोय. आज एवढा मोठा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आहे आणि तुमच्याच लोकांनी सगळ्यांनी तुमच्याच कोणीतरी नातेवाईकांनी कोणी ना कोणी सद्भावना सहयोग दिल्यामुळेच एवढं मोठं आज मंदिर बनलेलं आहे. तर समाजासाठी, समाजा समाजाने निर्माण केलेलं समाजासाठी हे अनुसयाचं मंदिर आहे. त्यामध्ये तुम्ही एकशे ऐंशी मध्ये जे काही लेडीज वेगवेगळ्या मिटिंग घ्या, त्यामध्ये जिथे असेल तिथे तुम्ही हॉस्पिटलच्या आमच्या लोकांना बोलवा, आम्ही पण तुम्हाला गाईड करू. एक काम सुरू करा. असं दिसताना खूप असंख्य अडचणी दिसतात, पण एकदा काम सुरू झाल्यानंतर असंख्य लोक आपल्याबरोबर मदत करायला येतील, असंख्य त्या लोकांची जे अडचणी असणार आहेत ते लोक आपल्याबरोबर येतील आणि काम होत जाईल. मी या सगळ्या कार्याला तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
कोटी कोटी वंदना. स्त्रीरोग प्रसूतीमध्ये आनंद ऋषीजी हॉस्पिटल हे खूप काम केलेलं आहे. प्रेग्नन्सी, डिलिव्हरी, स्त्रियांचे हिस्टेक्टॉमी म्हणजे पिशवी काढायचे ऑपरेशन, गाठी असतात किंवा अजून काही आहे, कॅन्सर असतो, सगळे ऑपरेशन आपल्याकडे होतात. विशेष म्हणजे ज्या प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी सर्वसामान्य हॉस्पिटलमध्ये होऊ शकत नाही, ज्यांना मेडिकल प्रॉब्लेम आहे, हृदयाची झडप खराब आहे किंवा किडनी प्रॉब्लेम आहे किंवा दुसरा काही प्रॉब्लेम आहे की ते छोटे हॉस्पिटल हँडल करू शकत नाही, कारण स्त्रियांना जी प्रायव्हसी पाहिजे असते ती शक्यतो छोट्या हॉस्पिटलमध्ये मिळते, परंतु छोट्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या गोष्टी होत नाही. आनंद ऋषीजीमध्ये रेडिओलॉजी, ब्लड गॅस आहे, I C U, आमचे बाकीचे सर्जन डॉक्टर, लघवीचे स्पेशलिस्ट डॉक्टर, लॅप्रोस्कोपिस्ट डॉक्टर, पॅथॉलॉजी असा पूर्ण स्टाफ आणि अवघड पेशंट एस्पेशली आपल्याकडे मोठ्या विश्वासाने येतात आणि हे खूप कमी खर्चामध्ये आनंद ऋषीजीमध्ये वर्षानुवर्षे आपण करत आलेलो आहोत. तर हेच काम आपल्या सर्वांच्या सहकार्याने वाढत राहील ही आशा व्यक्त करतो. Thank you.
Latest बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.